जगज्ज्योती समतानायक महात्मा बसवेश्वर यांची जयंती GM संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही जगज्ज्योती समतानायक महात्मा बसवेश्वर यांची जयंती GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे थोरला राजवाडा मिलिंदनगर म्युनिसिपल कॉलनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांनी आपले विचार मांडले. या प्रसंगी संस्थेचे सल्लागार राजाभाऊ हौशेट्टी, अनिल गायकवाड, उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, विश्वस्त पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, अश्विन सोनवणे, अमोल रणशृंगारे, कनिष्क वाघमारे, नरेंद्र शिंदे, आप्पासाहेब गायकवाड, अनिकेत तळभंडारे, अभि क्षीरसागर, आकाश जमादार, सोहेल शिरसे, यशपाल कांबळे, गौरव पात्रे, रवी कांबळे, निहाल क्षीरसागर, निशांत वाघमारे, अजय कोळेकर, यशराज बनसोडे, अझहर शेख, विश्वास बाबरे, सुशांत वाघमारे, गंगाधर शरणार्थी, अजगर सुरवसे, संदेश माशाळकर, अक्षय बामणकर, महेश खुर्द आदी उपस्थित होते.